मी रोहिणी निनावे. मी कविता वाचते. कवितेचं शीर्षक आहे Lebals. जेव्हा राहते एखादी स्त्री एकटी, तेव्हा अनेक लेबल्स घेऊन वाटेत उभे असतात लोक. लग्न झालेलं दिसत नाही, नवऱ्याने सोडलं की काय, आपसात हसतात लोक. हिलाच नसेल कोणी पसंत, असतील शंभर अटी, किंवा करायची असेल नुसतीच मजा म्हणून राहते एकटी. मैत्रिणीच कशा हिला साऱ्या, ही त्यातली तर नसेल ना, असं कोणी राहतं का कोरडं, काही लपून छपून असेल ना. मग अनाहूत सल्ले बिल्ले, अजून काही वय गेलं नाही, कर की लग्न, गाठ कोणी, एकदा सरलं तारुण्य की विचारत नाही बाई कोणी. एकट्या बाईला एकटं राहण्याचं नसावं का स्वातंत्र्य, एकट्या बाईला एकटं राहण्याचं नसावं का स्वातंत्र्य. पण का द्यावं तिनं कुणाला कुठलंही स्पष्टीकरण. अगदी असला जोडीदार तरी हवं असू शकतं तिला, तिचं वेगळं घर, एका खोलीत राहूनही असतंच कधी कधी मैलाचं अंतर. असूही शकतं कोणी तिच्या आयुष्यात ज्याच्याशी असलेल्या नात्याला तिला न्या द्यायचंच नसेल नाव. असूही शकतं कोणी तिच्या आयुष्यात ज्याच्याशी असलेल्या नात्याला तिला द्यायचंच नसेल नाव, जिथे कुठलेही नियम नसतील, फक्त असेल तिच्याच मर्जीचं गाव. जिथे कोणी तिला विचारणार नाही तिचं भूत तिचं भविष्य, रस्त्यावर खांबावर डकवणार नाही कोणी तिचं चारित्र्य. नसतेच कधी मुळात ती एकटी, नसतेच कधी मुळात ती एकटी, कारण सतत असते तिच्याबरोबर स्वतः ती, तिच्याबरोबर स्वतः ती.